नमस्कार श्रोते हो, आजचा विषय भजन म्हणजे काय. थोडा मर्यादित विषय आहे, फक्त भजन म्हणजे काय एवढंच बोलणार आहे. भज अधिक न, भज म्हणजे भान ठेवून व न म्हणजे नम्रतेने. भान ठेवून नम्रतेने देवाची जी आपण पूजा अर्चा करतो किंवा रचना गातो त्याला भजन असं म्हणू शकतो आपण. आम्ही भजन करू हर्षाने, टाळ खंजिरी तारीने असंही म्हटलं जातं. दुसरा अर्थ भ अधिक जन. भ म्हणजे भक्तिपूर्वक, जन म्हणजे लोक. म्हणजे जे लोक भक्तिपूर्वक श्रद्धेपूर्वक गीत गात असतात, देवाला आळवत असतात, त्यालाही भजन म्हटलं जातं. सद्भाव ठेवून अंगी रंगू या भक्तीचे रंगी असं म्हटलं जातं, ते एवढ्यासाठी. भजन म्हणजे मनाची एकाग्रता. भजनातील अर्थ, विचार, ताल, लय, सूर किंवा संगीत, टाळ, खंजिरी या सर्वांचं जर एकत्रीकरण केलं ना तर ते एक सुश्राव्य गीत होतं आणि त्याला आपण भजन म्हणतो. भजनाला संगीताच्या साथीची फार गरज असते, नादाची फार गरज असते. भजन म्हणजे परमेश्वराचे नामस्मरण, कीर्तनरूपी भक्ती, परमेश्वराच्या दिव्य शक्तीचे केलेले गुणगान असा त्याचा अर्थ आहे. भजनामुळे मनाचे आरोग्य व शारीरिक आरोग्यही चांगले राहते व बुद्धीचा विकास होतो असं म्हटलं जातं. मनुष्य आपले दुःख भजनामध्ये विसरतो. भजन म्हणजे परमेश्वराच्या शक्तीची अनेक रूपे, त्या प्रत्येक रूपाचं वेगवेगळं नाव घेतलं जातं. 33 कोटी. जर एकाच ठिकाणी आपलं मन स्थिर आपण ठेवलं तर आपले मनोबल वाढते, मनाची शक्ती वाढते आणि म्हणून भजन हे आपल्याला शक्ती देत असतं, एक प्रकारची ऊर्जा देत असतं. परमेश्वराचे रूप जे आपल्या पुढे जसे असेल तसे उभे राहते. डोळे मिटून परमेश्वराचे चिंतन करा. जर कृष्णाचे चिंतन करत असाल तर मूर्तीच तुमच्या डोळ्याभोवती येणारच आणि त्यातच आपले मन रमतं आणि मनावर चांगल्या गुणांचे संस्कार होत राहतात. त्यामुळे माणूस सतत परमेश्वराशी एकरूप होण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे त्याच्या हातून कर्मही चांगलं घडतं आणि मनावर चांगले संस्कार झाल्यामुळे आचारही चांगले घडत असतात. हा भजनाचा एक फायदा आहे.
तसं पाहिलं तर भजन म्हणजे मनोरंजनाचं साधन नाही आहे. भजन म्हणजे दिव्यशक्तीचे गुणगान. दिव्यशक्ती अर्थातच परमेश्वराच्या. नंतर अंतरात्म्याची प्रसन्नता, सकारात्मक ऊर्जा किंवा सात्विक संसार म्हणजे सात्विक विचार आणि श्रद्धा, भक्ती, भाव या सगळ्यांचा संगम म्हणजे भजन. बघा किती फायदे सांगितलेत या भजनामध्ये. तुम्हाला दिव्यशक्तीचं गुणगान करताना दुःखाचा विसर पडतो, अंतरात्म्याला प्रसन्नता मिळते, विचार आचार चांगले घडू शकतात, सकारात्मकता येते आणि आपला आपला जो पूर्ण संसार आहे तो एका सात्विक दृष्टिकोनातून आपल्याला बघायला मिळतो. या भजनामध्ये गवळण आहे, पोवाडा आहे, प्रार्थना आहे, नंतर बुक्का आहे, भारूड आहे, नंतर दिंड्या आहेत, कितीतरी प्रकार यामध्ये समाविष्ट झालेले आहेत. असं म्हणतात, संतांचा हा छंद लिहिती अभंग, सोये पांडुरंग भजनात दंग. आणि मग असं म्हणावं लागतं की तुझ्या भजनाचे प्रेम मला लाभू दे, वृत्ती सत्कर्मी करण्यास लागू दे. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा.